नमस्कार, मी प्राची शिरकर. प्रहार बुलेटीन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याची घटना दुर्दैवी होती. मी यामध्ये कोणावरही आरोप करणार नाही. कशामुळे हा पुतळा कोसळला याचे कारण बाहेर यावे आणि संबंधितावर कारवाई व्हावी. निवडणुका समोर असल्याने काही विरोधक याचं भांडवल करत आहेत. उद्धव ठाकरेंनी महाराजांचा एकही पुतळा उभारलेला नाहीये. स्वतःच्या वडिलांचा पुतळा देखील भारत सरकारच्या खर्चावर बनवला, त्यामुळे त्यांना टीका करण्याचा नैतिक अधिकारही नाही, अशी खरडपट्टी काढत राणे यांनी उबाठांचा खरपूस समाचार घेतलाय. कंगना रनौत हिचा इमर्जन्सी हा चित्रपट सहा सप्टेंबरला प्रदर्शित होणार असून कंगनाने दिलेल्या मुलाखतीत तिला राहुल गांधी आणि इंदिरा गांधी यांची तुलना करण्याबाबत प्रश्न विचारला. त्यावेळी ती म्हणाली, कृपया देशाची अशी चेष्टा करू नका, हा विनोद करू नका. राहुल गांधी अशी व्यक्ती आहेत ज्यांच्यासाठी फक्त खुर्ची महत्वाची आहे, त्यांना फक्त खुर्चीतच रस आहे, ते त्यांच्या कामात आणि वागण्यात प्रामाणिक नाहीत. त्यांनी राहुलच्या विरोधात आपले मत मांडण्यासाठी टोटल मेस हा इंग्रजी शब्द वापरलाय. इंदिरा गांधी आणि राहुल गांधी यांचा मार्ग वेगवेगळा आहे. इंदिरा गांधी या संपूर्ण देशाच्या पंतप्रधान होत्या, त्या आमच्या इतिहासाचा एक भाग होत्या, त्यांच्यावर आमचाही तितकाच हक्क आहे. मुंबई महाराष्ट्रासह देशभरात मोठ्या उत्साहात दहीहंडी उत्सव पार पडला. मुंबई ठाणे परिसरात लाखो रुपयांचे पारितोषिक असलेल्या उंच उंच दहीहंडी फोडण्यासाठी पथकांमध्ये चुरस रंगल्याचे पाहायला मिळालं. मुंबईत मोठ्या जल्लोषात दहीहंडी उत्सव पार पडत असताना दुसरीकडे थरावरून कोसळल्याने काही गोविंदा जखमी झाले आहेत. त्यामुळे दहीहंडी उत्सवाला गालबोट लागले असून मुंबईत तब्बल दोनशे पंचेचाळीस गोविंदा जखमी झाले. या गोविंदावर सरकारी व खासगी रुग्णालयामध्ये उपचार करण्यात येत आहेत. यापैकी बत्तीस जणांवर अजूनही विविध रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर दोनशे तेरा जणांवर उपचार करून घरी सोडण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत national industrial corridor development programme अंतर्गत नऊ राज्यांमध्ये बारा औद्योगिक स्मार्ट शहरे तयार करण्यासाठी मंजुरी देण्यात आली. या महत्वाकांक्षी प्रकल्पाद्वारे सरकार अठ्ठावीस हजार सहाशे दोन कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहे. या प्रकल्पामुळे दहा लाख लोकांना थेट रोजगार मिळेल असे सरकारकडून सांगण्यात आले. यंदा I P एलचा मेगा लिलाव होणार असून त्याआधी टीम इंडियाचा माजी गोलंदाज झहीर खान याच्यावर मोठी जबाबदारी दिली गेली आहे. लखनौ सुपर जायंट्स संघाच्या मेंटॉरपदी झहीर खान याची निवड करण्यात आली आहे. लखनौ सुपर जायंट्सने याबाबत सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करत माहिती दिली आहे. झहीर खान याने टीम इंडियासाठी ब्याण्णव कसोटींमध्ये तीनशे अकरा विकेट तर वन डे क्रिकेटमध्ये दोनशे सामन्यांमध्ये दोनशे ब्याऐंशी विकेट घेतले आहेत. I P L मध्येही झहीरने एकशे दोन विकेट मिळवले असून I P L मध्येही रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू, दिल्ली कॅपिटल्स आणि मुंबई इंडियन्स संघाकडून झहीर खान खेळला आहे. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.